नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे ज्याच्यामध्ये तब्बल पंधरा वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये खूप चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. जर तुम्ही एक स्विंग ट्रेडर असाल तर ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉच लिस्टमध्ये नक्की ऍड करू शकता. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर ज्या स्टॉकचा आपण मित्रांनो ह्या ठिकाणी अनालिसिस करणार आहोत त्याचं नाव आहे Aries agro limited. Monthly time फ्रेमचा chart तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. म्हणजे एक कॅन्डल जी आहे ती तीन महिन्याच्या टाइम फ्रेमची कॅन्डल आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा जो ब्लू झोन तुम्हाला दिसत आहे तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता. दोन हजार आठ पासून स्टॉकने काय घेतला, मल्टिपल टाइम्स ह्या ठिकाणी रेजिस्टन्स घेतला. तब्बल तीन वेळेला रेजिस्टन्स घेतल्यानंतर फायनली स्टॉकने ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे असं आपल्याला दिसत आहे. क्लोजिंग प्राइस जे होतं स्टॉकचं ह्या सेशनचं, ह्या आठवड्याच्या सेशनचं, ते तीनशे रुपये दहा पैशांच्या आसपास होतं. तर व्हॉल्यूमचा जर विचार केला तर व्हॉल्यूम सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहे. आता आपण काय करूया की थोडंसं छोट्या टाइम फ्रेमवरती ह्याचा अनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. तर वीकली टाइम फ्रेमचा चार्ट मी ह्या ठिकाणी ओपन करतो. इथे तुम्ही पाहू शकता की वीकली टाइम फ्रेमवरती ब्रेकआउट दिल्यानंतर स्टॉकने ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रिटेस्ट केलेला आहे असं आपल्याला दिसत आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ब्रेकआउट झाला आणि त्यानंतर थोडासा कन्सॉलिडेशन दाखवून स्टॉकने काय केलेलं आहे, पुन्हा एकदा पुलबॅक आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. सो ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, करंट प्राइसवरती आपण एंट्री करू शकतो. म्हणजे जर सपोज करा तुम्ही तीनशे रुपये दहा पैशांच्या आसपास ह्या ठिकाणी मंडेच्या ट्रेडिंग सेशनला ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही प्लेस करू शकता, जो काही याचा स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी तुम्ही तुमचा ॲज अ स्टॉप लॉस ह्या ठिकाणी प्लेस करू शकता. म्हणजे साधारणतः माझ्या मते दोनशे त्रेचाळीस रुपये चाळीस पैशांच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस करू शकता आणि टार्गेट जे असतील ते वन is to टूच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी टार्गेट प्लेस करू शकता, कारण मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे. सो चांगले टार्गेट्स या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. चारशे सोळा रुपयांच्या आसपासचे टार्गेट्स आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, स्टॉप लॉसमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला जे काही लेवल तुमचं स्टॉप लॉस तुम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे त्याच्या खाली डेली टाइम फ्रेमवरती कॅन्डल क्लोजिंग होईल, चांगल्या हेल्दी कॅन्डलने तो क्लोजिंग दाखवेल, तेव्हाच तुम्ही ह्यातून एक्झिट व्हा. मॅन्युअल स्टॉप लॉस ह्या ठिकाणी लावू नका, स्विंग ट्रेडिंगमध्ये त्याचा काही उपयोग नाही आहे. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.